तर बघा, ही कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घेतली आता तर आपल्याला.
काय?
हां, नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, संध्याकाळचे 8:30 वाजले ते आणि मी आता व्हिडिओ बनवत आहे, कारण आज मस्त घरात ना स्वयंपाकाचा बेत चालू आहे, मासं बनवते. बसले ते बरं का तिथं चुलीपाशी शेकत, कारण थंडी आहे का, मी पण स्वेटर घातलाय, तर थंडी भरपूर वाढली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने.
मला आणू शुक्रवारी.
इकडं मस्त असं चुलीवर बेत चालू आहे बरं का.
मागं करायचं.
बघा, इथं असं तेलात मासं तळायचं काम चाललंय.
नाही का?
तुम्हाला आता इकडं दाखवते तळलेलं. हे बघा, हळद आणि मीठ लावून
त्यांना मासा बेत लावलाय तू
तळल्याला येतं. ही हळद मिठात तळल्यात आहे. आधी सुरुवातीला हळदी मिठात तळायचं.
मला ते दिलंय ना.
सगळे बसलेत इकडं, दादा बसलाय इकडं, आई बसली इकडं, वहिनी आहेत इकडं, आमचा गौरव दादा आहे.
यादी किती किलो बनवायचं ते?
चुलीच्या कडेने बसल्यात कारण गरम वाफ लागायसाठी.
आपल्या गाडीवर
माणसं कुठं राहिली?
बाई काय काय नाही
हा वाफ उब तर लागते ना इकडं.
या ना केला का नका लागले.
आता सगळी कामं झाली बघा. का इकडं गुरं बसले ते निवांत.
तेव्हा
आता 8:30 वाजले ते, आता जेवण स्वयंपाक होतच आलेला आहे, फक्त आता भाजीच राहिली बनवायची.
हे तर बसला. तिथं तिथं
एवढं मासं मी तेवढ्या तेलात तळले.
हो.
किती तेल लागलं का त्याला?
हो, मी
चप्पल घालून
होय का, तेल किती लागलं?
10 किलो.
अर्धा पावशेर किलो.
पावशेर तेलात ना. तर आमच्या बाईच्या हातची रेसिपी एक नंबर असते माशाची.
तो आलं मागणं तुझं
तो मांजर या लागलं तिकडं.
निघा उद्या.
नाही.
कढई लोखंडाची कढई आणायची दादा, मातीची आणखी र, तसल्या मातीची भारी असते त्या.
म्हणून केलं भाऊ राहणार मी.
काय नाही.
मला म्हणजे मूठभर लसूण दे मला लावाय.
कोण?
हलकट आहे बाय म्हणे.
लावला.
तिला ना आपण तुम्ही तर 800 रुपये आणलाय बागावते, आम्हालाच माहित आहे.
काय करते त्याची तिला मला. मावशी रस्सा करायची का?
करायचं.
रस्सा आणि फ्राय. तर ही अक्क मास फ्रायसाठी आहे, तर ती तुकडा इथं ती रस्सा करायचा त्याचा.
सकाळी ती खात विकलं 16,000, त्यांनी 13,000 दिलं त्या शेकाबाईनी.
दोन बसल्या का एक?
काय माहित, मी तर घरी नव्हती का.
एकच ठेवलं.
डबल दिसली मग, डबल होती की.
त्यांनी लय हो नेलं वाटतं.
नाही.
हो.
उभं राहून बसलं मग तेवढंच बसतं.
ते घरी नव्हतं म्हणल्यावर त्यांनी डाव केला का नाही, दोन तीन भरले असते.
अगं म्हणजे असं ठेल लावून नेल्या, दोन टेलर भरल्या होत्या.
घरी नव्हतं म्हणून
तर आज खत विकलं बघा, तर खताच्या दोन टेलर भरल्या. दादा आपलं बी खत मागते ती र.
झोपलेली सगळं.
हा, डोबळे ठेवू नको विकू आता.
आई ते ऊस आणायचा का काल?
मग काय करा?
शरणाला आणू का काल? हा.
गेला का मोकळं परा परा.
तर इतकं भारी चुलीवर म्हणजे असं मटण मास चिकन बनवलं ना, खरंच एक नंबर टेस्ट लागते चुलीवरची.
एवढं एवढं काय माझा आठवडा कशात कसा
गावात तिकडल्या
तर चला आता म्हणजे फ्राय तर आता तळून तर झालंयच. आणि ज्यावेळेस म्हणजेच की काय
पुढे झाले
हा असं तळलं ना सगळं हे होतं अगं, काट हे होत्यात, मरत्यात त्यातलं सगळं, काटा एक पण राहत नाही. बघा कसलं भारी तळल्यात हे का. फक्त आत्ताशी हळदी मित्रात अजून ह्याच्यात मसाला बिसाला वापरायचा आहे.
काय सुद्धा दिसाना.
बाहुल्यागत नाही, चांगली क्वालिटी बघितली का?
हो, तर चला आता भाजी बनवताना दाखवते.
बाय बॅलन्स टाका या बारी ना. हा
तर बघा ही कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घेतली आता. तर आपल्याला हा तेवढीच आहे पेस्ट.
एवढीच आहे काय खोबरे ती काय थोडी झाली.
आता किती झाली अगं, लय झाली किती.
अगं रसा आणखी किती झाली
रस्सा किती करायचा आहे, थोडासा रस्सा करायचा.
पण
हो गरम आहे.
आधीच मी लय खोबरं चांगलं होतं.
तर आता ह्याचा करायचा आहे रस्सा निम्याचा.
तुझी काढून तेवढं काय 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 तळायला
तर दोघी दोघी आता झाल्यात आहे बघा कुक,
किती टाकू तुम्हाला किती हे दादा किती टाकू आमच्या
आईचं आणि बाईचं चाललंय.
मला काय माहिती.
तिखट बनव की 2 चमचे टाकी,
वैशी तिखट किती टाकू? हो
1-1.5 चमचा टाक, 1.5.
लय तिखटाचं नाही खावं वाटत. ते तिखट दादाला
अगं जरा झणझणीत चांगले लागतं.
टाकते जरा जाळ मागं वर
जाळ कमी कर जा.
बघ बस का अजून टाक
मटन मसाला, चिकन मसाला आणि तरी पावडर टाकली.
करपून जाऊ. तर मग उभ्या दाखवतो
अगं का बाय ही होईल तेल गरम, लय गरम आहे तेल आता.
खाली घे खाली दमानकी सांगूस
तवा जड या.
दादा सर
ए दाद मागं सरतो भाजल
तिथं मध्ये मग मध्ये
बाय निसाटत. मग काय आलं का तेल कसलं गरम
पूर्ण झाली
ते चालू झालंय, बंद कर.
झालं. मग व्हिडिओ चालूच आहे की दिसतंय का?
आम्हाला माहित.
नाही का सांग सांग रे का एक सांग.
बघ बर ते आणि वर टाकलं असतं म्हणजे करपलं असतं ना ग, त्या तव्याचं कळत नाही ग. ही चालली फ्राय.
नाही बसत बाई, बसतेला काय.
आणि त्याला मसाला नाही लावला का?
लावलं.
मसाल्यातच टाकले.
असं लावून नाही.
ही का आधी तळून घेतल्यात ना.
मग कसं हलवायचं आता ते? म्हणलं होतं दोन दोन बुडवे.
हे एवढं टाकतात का?
आईला डोक्याला डोकी नका लावू, एकाची पालथा.
ज्याची त्याला माहिती असतं, जी रोज स्वयंपाकात असतं, जी रेसिपी बनवत नवीन नवीन पदार्थ.
नाही लावलं, एक एक पालथा कर, एक एक पालथा कर.
मस्त मस्त झाले.
किती उशीर लागन अजून?
होय.
रस्ता तरी खाऊन परत आपण.
दमे धरून
अजून किती वेळ लागलो?
झाले की आता तळले की थोडस हे होते की.
गडबड नको बाई, काय नाही लागत.
बया.
पलीकडचं दोन बुडवे.
बया, काट काट मिक्स होतं ना.
नको जाळाय.
कांदा कशा चिरते बन. काय कुठली व्हिडिओ आहे ती?
मम्मी, असली खतरनाक म्हातारी दिसते का नाही तू?
कोण आपलं ते खायला कोणाला हातात.
हे.
कसलं गार लागतंय.
हलवा ये नाही. त्याने लिहिलं
ते लांब का आहेत ना, अक्क्यांना आहेत ना.
पण दोन मसाला तळलं असतं तर काय झालं?
त्याच्या खालचा पण.
तसं नाही आता तळाय मसाला सगळ्याला लागला पाहिजे ना रे.
एकच घेतो, वसून घेतो.
आधीच खालीच लावायचा होता.
बसून घेत रे ते सगळं मास.
लागतंय पण खाला.
आपल्याला परत आणते लोखंडाची कढई.
कालवण करा रस्सा म्हणते.
तुमच्या इंतजारात पोरं जेवली.
हजार वेळा गेली तर तुम्हाला नाही कळलं.
अरे, त्या दिवशी पैसे संपले ते आमच्या घेतले.
तर आता एवढं ठेवले बघा, ह्याचा रस्सा करायचा आहे मुंडक्याचा.
खरं दादा, ते आता आम्हाला पैसे येत का नाही, ते कुठतरी बँकेत KYC करायची करायची ते.
हे जे धमकी झालं की आता. हाय का नाटक तर किती.
आता कुठे जायचं करायला? आणि करा ते होतो.
तुझं काय केलं? तुझं पोस्टात.
माझे नाही करायचं.
झाला ना तळून? होय ग.
झालं का?
तर इकडं बघा, ही झाली फ्राय मस्त अशी.
एक चमचा टाक. हा, मीठ ती भरपूर जात.
हे बघा, ह्याला आता मसाला बिसाला म्हणजे तिखट मीठ लावून मस्त फ्राय करून घेतली. निमी अर्धी पोरांनी चालू केली, इकडं दादानी बी ताट ताट करून घेतलं आणि तिकडं चालू आहे आता रस्सा बनवायचा. तर या मस्त सगळेजणी जेवण करायला.
बस का? हा, तिखट किती टाकू? एक टाक.
तर एवढी गाय गाय झाली, सगळ्यांना भुका लागल्यात, वेळ झालाय.
मीठ टाक थोडं, मीठ टाक थोडं आधी.
जवळपास 9 9:30 वाजत आले ते आता. आता सांग कसं झाले.
कुठं नाही.
गरम गरमच फ्राय छान वाटते खायला. बाई, कसं झालंय सांग.
तुझं नाही काय? तुझं नाही काय?
तर बघू शकता, इकडं मस्त अशी फ्राय झालेली. इकडं जेवण चालू झाल्यात, तिकडं रस्सा कडतोय.
हा काय करणार?
तर भारी वाटते का ना? मस्त एकदम अशी फ्राय झाली बघा, हे बघा.
वरती का ताव?
कसंही पातळ.
तर ही डबल तळल्यामुळं ना ह्यातलं सगळं काट हे जे असतात ना, सगळं हे होऊन जातात, इबरून जातात.
खंडू टोकी टाकलं. कोणचं होतं काय? टोकी होत बारक राहू दे. वरती.
आणि तिकडं रस्सा.
तू नाही खात होय?
तर इकडं चालल्यात पोरांची जेवण. हे बघा, मोबाईल बघत बघत.
नाही दात चांगलं.
सागर, कधी झाली फ्राय?
तो कुठला मसाला घे.
आ
तर लावून.
कसलं असते ती पोरं.
पातळ झाली.
तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय सर्वांना.